ताका तरफ जय राम जी की सपोन थमारो अमंगल सबको अमंगल मंगल वार्ताच्या अंकासोबत आज सब भाई बहिज काय बहुत दुखद अशी घटना आहे समाज दो -दो दुखद घटना आहे अशो म्हणजे शोकापूळ पूर्ण संपूर्ण समाज निस्तो छत्रपती संभाजीनगर कोजनी आजूबाजू किदर को भी बिरप दे जळगाव खानदेश महाट रोड किदर सब तरफ का किंवा घटना सुशी घडले अंगूक काटला आबाळी आबाळी अशी घटना आहे एक पहिली अशी घटना आहे सिरज गाव का माजी सरपंच हमारा मित्र राजू बोध सुंगडे अभी उनकी भाभी हो ना सरपंच है तो इनकी अशी निर्घुनपणे हत्या करण्यात तुम हत्या हत्या करी उनकी की हमको कही नहीं सके म्हणजे मग स्वतः अक्षरशः न गयो सब मनोवाद देख्यो हो। मारा सोबत संतोष भाऊ बैनाडे विजयभाऊ लोदळा आपली जे आर की टीम हम व्हापर पोहचा कन्नड म कन्नड की जे घाटी व्हापर उकाबाद में पुलिस स्टेशन में गया हम तर वापर जो एल सी बी का जे प्रमुख आहे आपला विजयभाऊ राजपूत यांनाच व तपास कर इनकस तर तपास चालले तर एकदम निर्दयीपणे म्हणजे आपण काही का हो दुश्मनकुपीने मार सका हवा अशो यत्ता वार यत्ता वार की वा। का मारता पूर्ववा पी सगळे लोक जिल्ह करा आपलं मालिक लाव झुमडे कर मंगल भो या पूर्व फाट गए लोकांना मेंदू या समोर आगे लोक या मेंदू समोर आगे हात का बोट आहे बोट तुट गया हवे फोटो बी मारपास एकदम अशी हत्या आहे ठीक आहे बाद मग फिर म्हणवा असं पोलीस स्टेशन व वा गायकवंत जे गायकवाड साहेब हो वगैरे जे पोलीस कर्मचारी ठाकूर वगैरे हो उनसं पूछो वेकर सध्या आरोपी धरले नाही वातकू पण फिर कल वे आरोपी पकड्या गाय म्हणजे परस उदरच पकड्या ग्या कल प्रेस प्रेसनोट मग विजयभाऊ राजपूत जे एल शिपिका प्रमुख आहे आणि विनय कुमारजी राठोड साहेब जे की पोलीस अधीक्षक आहे गाडी एस पी वापर मग गाय आपला मंगलात दलसं वापर म्हणवा बाईटबिली दालीबी व्हिडिओ आलेले म्हणा आरोपी पकडे गेले आरोपी उनको जे काळा कपडा घालेले देखता होत त वह अभी ठीक है आहे न्यायालय को भागे काल काही हंगो कसे हंगो काही हांगो बाता समोरांगीच षडयंत्र हे कसे षडयंत्र होय काही नाही आणि पोलिस काही नाही दिशाभूल करी भूल म्हणजे बाईं का कपडा घाला तीन तीन पोर्या हो मग एक आपलो परदेशी हो दो मुसलमान आणि तीन अलग अलग प्रकरण आहे जसे की एस पी साहेब ने जे कि वकेल सरपंच असताना काही कमी कधी कठोर निर्णय लिहिू पडे किंवा काही गाव पातळी पण उतर किंतु परंतु उकोच मनमो द्वेष हो अभि या तपास चालू आहे अगं बोला जाऊ का बारामावर आणि दुसरी अशी घटना आहे या बी घटना की तुम कल्पना नाही सके उदय भाऊ गोमलाडू जी की आहे बाळा आहे अभि यांना संभाजी स्थायिक आहे यांना गजान मंदिर पण का हॉस्पिटल हो गजान मंदी का घर भी हो उनको। अभी वाळूज महानगर वन मनको भव्य आशु बंगलो आहे उनके जे पिताजी आहे भरत भाऊ गोमलाडू उनके फैक्ट्री आहे आणि वा जे घर आहे वाळूज महानगर वनस हॉस्पिटल भी आहे तर एन एक दुःखद अशी घटना घडी बात करे मग की उदय भाऊ छोटा पर मरा छोटा भाई सारखा म्हणजे बहुत मारा जेवाडा का संबंध आहे उदय भाऊ को होसिडंट हो गए हो गे चार पाच जण सदन आपला सिटी केअर हॉस्पिटल म उपचार चालू ऑपरेशन होगा उनका ऑपरेशन काही इतका म्हणजे सक्सेस नाही ऑपरेशन हो वगैरे हो भगवान शायद हो मंजूर नाही हो उदय भाऊ आम्हाला सहभाग हो राहीनुकर क्योंकि जे आवडे सर्वांना तोच आवडे देवाला अच्छा भीकच घात हो उदय भाऊ का बराम धमकू कंगो मग उदय भाऊ काही हो आणि काही नाही हो या माखीनसं मग कहित राहू ना मग कब बी कहित राहू जे मग आखीनसं देखो वाईज बोलू असे कोण काही काही मरा कान मग मग सुनू दुसरा गो गो अशुनी मग देखनच करत रू तर उदयभो का काळव मग म्हणजे एक ठीक आहे मग छोटं मोठं एक सोशल वर्कर सर्व सा, सामाजिक कार्य करो कोरोना टाइम मग आपला भाई बहीण माया इनका फोन आवा भाऊन का वे नाही लागावा घर का बहुत सारा म्हणजे किस्सा गो मध्ये नाशिक का बी अशा की वे पेशंट जे आवा हात हातनी लागावा उदय भो स्वतःहून की नाडी तपासो बाद में फिर दुसरी बार जप हौदिक दुसरा आदमी लगो तर नाही आता उदयभाऊ नाही एक दो बारखू बोला मनक सुद्धा नाडी पकडी अको बादम घरका लोक वगैरे सब बोल्या बहिणा वगैरे की आपलं विचार करे मग किंवा डॉक्टर काही नाही होतं आपण काय होत तर मग बी जर सब उदय भाऊसा जु जुडलो म्हणजे उका पहिल्यास जुडेलो तर उदय भाऊनं यत्त म्हणजे पेशंटांकू रिकवर करियो काही उका बाद मग ते फुल होत ना व्हेंटी वगैरे होईनी आणि ती इधर उधर रेफर करा बाद मग जे जे आपलं जीवन डाक्टर पेशंट आवा किंवा उदर काहीतरी आवा तर उदय भोगावर काही काही घाटी मग वे आर्थो आर, आर, आर्थ विभाग मग जसे की मेडिकल ऑफिसर वन आपला समाज रो की इतर बी कोय मग को फोन आवा की भाऊ यार याला गे ना आपला पोलिस डिपार्टमेंट का असतं पी एस आय असतं मेडिकल वगैरे उका बाराम काही हेल्प की मदत होईल वारो उकाबाद अम अपंग सर्टिफिकेट काढ बघ असतं जे काम पैसाचं हो हो याच आपला शिरू बंगलाबाद भटा जीवन सिंगल या इकू म्हणजे अपंगच आहे पण को, को सर्टिफिकेट मार रो निय होत परेशान होाठीमध्ये मेन घाटीमध्ये गे दरदा पैसा देखा काम नाही हो म्हणा उदय भाऊ कापासले कारण काय उदय भाऊनं एक रुपया न लिहि अपंग सर्टिफिकेट दिले जीवन सिंगल को तर अशो एक देवदूत हो अरे असे देवदुधात मिस देव देव कापास बला आले एक वाईट घटना आहे उदय बोग दो छोऱ्या आहे दोन छोऱ्या छोटी हो सब म्हणजे काल जप मोत मग ना आम ॲक्च्युली काही आहे काल राज सत्कार बी हो फिर सत्कार मग जर डोबाळ सरको भाषण वगैरे चालू व का बाद मग फिर आम नकळ्या तर थोडं मग लेट गे क्योंकि या बी कार्यक्रम हो वा मोत बी शिरसगाव की आणि येणं उदय भोगायला जापतो तर थंगू खोटी निघू शमशान होऊ इत लोक आहे यत्ता लोक आहे ये जर samym एकी कारकिर्दी और कई उनका बाप ना उनको शस्त्र विशेष म्हणजे भीमसिंह काटे सर इनका संबंध कई सुख दुख रुदय कई रदय विचार हाजर भरतभौषज आणि उनको पिताजी आणि गावाचा उदयभौ कार्यक्रीदी त एती पब्लिक म्हणजे चर्चा वेवना की यक्ती कशी पब्लिक या होत करते त एक हाळ हाळ होई लोकां का मन म दुःख हो आणि या जे या हो गए अपघात हो गए उनका पिस दो भाळे के छुट्टूट सोरे है उनका छोऱ्याचा बणाई ना संशण में लोकांची नजरा फुलून खात केली कसं तरी वाटलो चित्र कर आणि भीमसिंग कायटे सर आणि भरत बोन को पिताजी दोन बेन काही गुजरली की इनकोचा बाग अगोर असतो ती करणं आहे को अशा परिस्थितीमध्ये जो बाप चालला ना सब म्हणजे जबाबदारी रो खास बाप की काही सर्क। की आपला बाळेक ज्या सर्कल महे ज्या सर्कलचं कॉलेज ॲडमिशन किंवा उनका पीसर पिसर बघून वाई सर्कल मग बाप को झप चालला ना तो काही गुजरे तुम्ही विचार नाही कर सके आणि उका बाद मग जे बाप रवे आपलो भी बाप समजा आपला बाप खूप वाटे की वो अभी म रिटायरमेंट है अभी म घर को बटुंगो वगैरे मारा बेटाना करून तो वा बाप भी काही गुजरू हो भरत बहुप जी अभी रिटायरमेंट क्या कॅ तोरपे है समजा की बाबा पाच दस साल म कर सको और ज्यादा ज्यादा बाद मारा बेटो अशा टाइम तो बेटो चालला आहे आणि व बाळेकणको बाप चालला तो व काही गुजरे व घरपं आणि विशेष हो जी कर को लाडो चालला आहे आणि व माई जिको बेटो सल्ला आहे आणि वा ससरो जिको जवय सल्ला आणि वा सासू जिको चालला आहे या कल्पनाच नाही कर सका। कल्पना का बाहेर या बाहेर अशी दुखत अशी हळहळ घटना आहे दोन बी राजू भाऊ चोंगडे इनकी बी आणि उदय भाऊ घुमलाडू इनकी बी तर म्हणजे अशो काही घेऊन तुमक बघू कालच व्हिडिओ बनवा ग पण माझी इच्छाच नाही होती बनवूनच नाही वाटर मग पण मग हा व्हिडिओ मंगल तस सुखी राहू दुःखी घटना दाखवत वा निमत स घटना दाखवे तर शोलणं बी वाट रे भगवान बोल रे मग तर चलो आगल्या व्हिडिओला थांबा आपण जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराज